दिन्या भाऊ, साला ऊन होय का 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 ह्या का बेचाळीस त्रेचाळीस डिग्रीवर टेम्परेचर गेलं. आबे तर साल्या तुम्ही झाडं तोडान तर टेम्परेचर वाढत नाही तर काय वाढणार आबे? हा आगा पण पहिले झाडं नाही तोडे का लोक? हां, पण साला एवढं टेम्परेचर होतं का पहिले? बुड्या पड्याला विचारून बरं आज येईल लेकिन आता कमी वाढलं का? साला माणूस बाहेर निघाला गेला ना कारापणच येते संध्याकाळपर्यंत घरी. बापू कसं आहे माहिती आहे का रम्या, झाडं आपल्या बुड्याने आज्याने तोडले ना आपणही तोडत आहोत. लावायला कोणी समोर जात नाही, फक्त दाखवा दाखवासाठी लावते झाडं, म्हणजे लावायचे तर लावायचे, जगले की जगले ना नाही जगले तरी चालते त्याले, फक्त लावायचे म्हणजे लावायचे, आहे का नाही? दुसरी गोष्ट, लोकांकडे आता गाड्या लई झाल्या, मस्त लोक गाड्या चालवते. गाड्याचा धूर, गाड्याच्या धुरातून कार्बन डायऑक्साईड निघते माहिती आहे का तुले? त्याने टेम्परेचर वाढते वातावरणातलं. आता सरकारने इलेक्ट्रिक गाड्या काढल्या, खाली भोकात असायले दहा वर्षाच्या आधी नव्हतं काढू शकत का? हां, ते कसं आहे, जेव्हा अंगावर येते ना तेव्हाच लक्षात येते माणसाच्या का करावं लागते म्हणून. सालं ते बरोबर आहे दिन्या भाऊ, पण काय करते एकटा माणूस का करेन का? अबे एकट्याचं काम नाही हे, सगळ्या जणांना काम केलं पाहिजे तेव्हाच होते. साला रम्या, ऊन होय का का होय बे, साला निसता घाम निघते. हो ना का, साला घामशी मारते माणसाले उन्हानं. जास्त दारू गिरू नको पेत जाऊ बरं, उन्हाचं घामशी मारली ना बाबू कोमातच जाशील तू. मले काय सांगू राहिला का आपलं पाहिजे तू? अबे काल नाही का कामावरून घरी गेलो, साला घामानं कपडे वले होते, तर मै माय काय म्हणते पो पॅन्टात मुतला म्हणते. अहो म्हणलं घामानं वलं झालं म्हणलं, तर म्हणते वास कायची येत आहे मग म्हणते पॅन्टाची म्हणते. आगा तर खरंच मुतला असन ना तू, का पता लागते तिथं घामाच्या ह्याच्यात मिसळून गेलं असन. आबे काय एवढी अक्कल नाही का मला, समजत नाही का मला? कालही लावून होता ना का तू, का समजणाऱ्या वांगे त्याच्यात तर बम एक नेपरी चवला होता ना. जाऊ दे भोकात, चल घराकडं, घर जाऊन कूलर लावून झोपा लागते आता दुपारचं, नाही तर काही खरं नाही, हिंडून कारा पडत माणूस.
बे दिन्या, बे उठ बे दिन्या, बे भोसडीच्या उठणं, मस्त झोपला कूलर लावून.
का झालं जी बाबाजी?
भोसडीच्या कूलरमध्ये पाणी भर पाणी भर म्हणतो तेव्हा त्याच्यानं भरणं नाही होत, मला भरा लागते. आणि मस्त कूलर लावून झोपला जसा.
आजी तर मी भरायलाच आलो होतो कूलरमध्ये पाणी, पण कूलर भरून दिसलं म्हणून मग मी काही भरलं नाही.
हा बे इथं चार चार दिवसानं नळ येते, उन्हाळ्याचे दिवस लागले तर. हां इथं पाणी जमावून ठेवावं लागते. संध्याकाळी कूलर लावासाठी पाणी भरून ठेवलं मी, तू मस्त दुपारीच कूलर लावून झोपून राहिला मस्त बांडा जसा साहेबासारखा. तिथं फ्रीजमध्ये पाण्याच्या बाटला भरून ठेवलं ते नाही होत त्याच्यानं. नेसता लंगलं हिंडायला पाहिजे ना, कूलर लावून झोपतो झोपून राहिला मस्त येतं. चल जा दोन बालट्या पाणी घेऊन ये बोरिंगवर जाऊन.
संध्याकाळी आणतो ना जी, आता भाई ऊन आहे बापा.
हा बे तर का उन्हानं काढा पडशील का? हा चल जा आणि चुपचाप नगरे नको करू येतं.
बोरवेल मारून टाका ना जी बाबाजी, का च्या बहीण उन्हाळ्याचा बाहेर पाण्याचा त्रास आहे.
कामाला जा जा ना बे मग, कामाला जा, पैसा कमाव मग मारतो बोरवेल. रिकामचोट गावात हिंडत राहते, काम नाही धंदा नाही, मस्त इथं कूलरमध्ये झोपते. आणि आता तुला बोरवेलही मारून पाहिजे का? नेट लागे भोकाचं.
हा बा पाटील कुठून आले, कुठे गेले ते? आबे ते लग्न होतं का बे गोम्याच्या पोरीचं, त्याच्या लग्नाला गेलतो. का साला लग्नाचा ताल म्हणावत हो, ते बेवडे पोट्टे साले. अकराचा टाइम होता बापू, मुहूर्त होता अकराचा लग्नाचा, आणि हे साले नातच नव्हते. अबे नवरदेवाला तरी येऊ द्या म्हणलं, काच येऊ दे ते, म्हणते बँडचा पैसा खर्च होऊ दे म्हणते पहिले म्हणते. आणि ते गरमी म्हणू नको, ऊन होय का का होय ते. मी म्हणलं भोकात लग्न लागो नाही तर नाही लागो, पहिले दाबून दिलो तर ते लग्न लागलं माहिती आहे किती वाजता तुले? किती वाजता लागलं? अबे ते तीन वाजता लागलं लग्न, तीन वाजता. पहिले दाबून दिलो, अक्षदा टाकून दिल्या, मंगलाष्टक जसे झाले बस तसाच वापस गावाकडं.
हे आजकालचे लग्न असेच होते, मस्त पोट्टे मित्राचं लग्न मित्राचं लग्न म्हणून मस्त नाचते. सालेले ऊन नाही लागत ना काही लागत नाही, जोपर्यंत उतरत नाही तोपर्यंत नाचत राहते. आणि जेव्हा उतरली तेव्हा मग नवरदेवाले मंडपात नाही म्हणते.
ते बरं तरी आहे, पहिलेचे लग्न गावात होय मांडव घालून, इथं तो एसी कूलर हे ते राहते मंगल कार्यालयामध्ये. गावात कुठं ते मांडव घाले, दोन पंखे लावे, चार जणांना हवा लागे, मग गरमीत घाम पुसत जा. आबे तर ते तरी बरं होतं ना, पोट भरून जेवायला भेटे, पंक्ती टाके वाढाले पोट्टे, पोट भरून खायला भेटे. आताच्या लग्नात आताच्या लग्नामध्ये पाहिजे जाऊन साला अर्ध अन्न तर वाया जाते याल त्याले टाकून, मग ताटभर घेते सारेले भेटे का नाही भेटे तशासारखे, खाणं होत नाही ठेवून देते तसंच. उन्हाळ्याचे लग्न काही खरे नाही पाटील, साला मस्त हिवाळ्यामध्येच लग्न करावं नाही का? अबे ते हिवाळ्यामध्ये लग्न कशी ना थंडीत पाहुण्याला कुठे झोपवशील ते? उन्हाळ्याचं साला बाहेर टाकून दिलं स्लापवर नाही तर अंगणामध्ये झोपते मस्त, पांघराचं नाही ना काही नाही. हा ना आपल्यासारख्या कास्तकाराच्या रिकामपर उन्हाळ्यातच राहते ना, हिवाळ्यात ना पावसाळ्यात राहते का रिकामपर?
तुमचं बी बरोबरच आहे म्हणा. एक तर साला लोड शेडिंग लागली आता. संध्याकाळी सहा वाजता जाते न रात्री बारा वाजता येते. साली झोप बी होत नाही बरोबर.
ते उन्हाळा म्हणलं ना माया जीवावरच येते. साल असं वाटते कवा दिवस निघते आणि कवा नाही का.
हो ना, नाही साला कामधंदा राहत कोणता, कास्तकारीचे कामं राहत नाही न काही नाही. का करावं का नाही विचार येते नुसते लग्न खात जायचं ना राहत जायचं. बे रम्या, चल ना बोरिंगवर, आताची गर्दी नाही राहत, पाणी भरून टाकू चल. मी नाही येत का, मला काय गरज नाही. आम्ही पंख्यातच झोपतो. माझ्या घरी कूलरही नाही, माझ्या घरी फ्रीज बी नाही बाटला भराले. अबे तर साल्या गांड धुवायला तर पाणी लागत असेल ना.